यवतमाळमध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. समाजातील गोरगरीब, वंचित आणि दुर्लभ घटकांना मुख्य प्रवाहात आणून त्यांना सर्वांगीण विकास करण्याच्या महान कार्याला उजाळा देताना दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित या समारंभाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी त्यांनी सांगितले की पंडित दीनदयाल यांनी आपले संपूर्ण जीवन समाजाच्या शेवटच्या घटकांसाठी समर्पित केले. त्यांच्या एकात्म मानवदर्शन व अंत्योदय या विचारांचा संदेश आजही समाजात नवीन ऊर्जा निर्माण करतो.
संघामध्ये पंडितजींना पाठवण्यात आलं. पहिल्यांदा उत्तर प्रदेशचे प्रमुख म्हणून, त्यानंतर मग अखिल भारतीय काम त्यांनी सुरू केलं, अखिल भारतीय महामंत्री झाले, जनसंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले. असा एक मोठा प्रवास हा त्यांनी केला. पण या सगळ्या प्रवासात कुठल्याही पदावर असले तरीही त्यांच्या जीवनामध्ये कुठलंच परिवर्तन झालेलं आपल्याला पाहायला मिळालं नाही. त्यांचा व्यासंग, त्यांची विचार आणि कल्पनाशक्ती आणि समाजसेवा आणि हे सगळं करत असताना त्यागाची भावना. ते नेहमी म्हणायचे की मला पाहिजे काय, दोन जोडी धोतर, दोन जोडी कुर्ते आणि दोन वेळचं जेवण, याच्या व्यतिरिक्त मला जीवनातनं काहीच अपेक्षा नाही. आणि दीनदयालजींचं जीवन हे इतकं त्यागमय जीवन होतं की केवळ दिवाळीमध्ये दरवर्षी आपल्या धोतराची जोडी बदलायची आणि वर्षभर तेच दोन धोतर वापरायचे. अशा प्रकारे आपलं त्यागमय जीवन जगणारे असे पंडित दीनदयालजी होते. त्यांचं जर आपण आयुष्य बघितलं तर ते अतिशय कष्टमय अशा प्रकारचं आयुष्य आहे. 3 वर्षाचे असताना वडील वारले, 7 वर्षाचे असताना आई वारल्या, आजी आजोबा सांभाळ करत होते, 15व्या 16व्या वर्षी ते वारले, ज्या मामा मामींकडे होत्या त्या मामी वारल्या. असं सगळं अतिशय कठीण अशा प्रकारची अवस्था. पण त्याही अवस्थेमध्ये पंडित दीनदयालजींनी त्यांचं शिक्षणाचं कार्य हे आरंभ ठेवलं आणि खऱ्या अर्थानं त्यावेळच्या मॅट्रिकमध्ये किंवा त्याच्यानंतरच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ते पहिल्या मेरिटमध्ये त्या ठिकाणी उत्तीर्ण झाले. आणि इतक्या कष्टमय अशा जीवनामध्ये देखील आपल्या अभ्यासाचा ध्यास न सोडता आपल्या जीवनाचे आपण शिल्पकार आहोत हे समजून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. जे काही नातेवाईक होते त्यांना असं वाटत होतं की दीनदयालजींनी आता चांगलं सगळं शिक्षण मेरिटमध्ये झालेलं आहे, त्यांनी नोकरी करावी, पण त्यांनी त्याला नकार दिला.
ज्यावेळेस कुटुंबाचा आग्रह झाला त्यावेळेस शासकीय सेवेची परीक्षा दिली. शासकीय सेवेची परीक्षा देखील ते अतिशय चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झाले आणि शासकीय नोकरी त्यांना प्राप्त होणार होती. पण त्यांनी सांगितलं, मला इंग्रजांची नोकरी करायची नाही, मला माझ्या समाजाची सेवा करायची आहे, माझ्या समाजामध्ये मला परिवर्तन घडवायचं आहे. आणि म्हणून ती सगळी नोकरी त्यांनी नाकारली. या विषयावर ज्यावेळेस व्याख्यान केलं, ते व्याख्यान देखील ज्यावेळेस त्यांनी तो विचार मांडला तर लोकांकरता, समाजाकरता हा एक वेगळा विचार होता. कारण जगामध्ये त्या ठिकाणी जग विभाजित झालेलं होतं. एकीकडे अर्ध जग हे अमेरिकेच्या पुंजीवादाच्या पाठीमागे होतं, तर अर्ध जग हे रशियाच्या साम्यवादाच्या मागे होतं. आणि ह्या दोनच विचारसरणीच्या माध्यमातून आर्थिक आणि सामाजिक परिवर्तन करता येतं अशा प्रकारचा विचार मांडला जायचा आणि जगामध्ये त्याच्यावर खूप वाद व्हायचे. पण पंडित दीनदयालजींनी सांगितलं की जी भारतीय जीवन पद्धती आहे, ही भारतीय जीवन पद्धती ही खरं सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं उत्तर आहे. या भारतीय जीवन पद्धतीतनं जो शाश्वत विचार तयार झालेला आहे तो विचार आम्ही विसरलो, त्या विचारावर चालणं आम्ही बंद केलं, त्या विचाराचं डायल्युशन आम्ही केलं आणि म्हणून अनेक समस्यांनी आम्ही ग्रसित झालो. भेदभाव आमच्या समाजात तयार झाला आणि त्यातून आम्ही गुलामगिरीकडे गेलो. आणि म्हणून पुन्हा एकदा या दोन्ही विचारांपेक्षा वेगळा विचार जो आपल्या मातीत तयार झालेला आहे, जो आपल्या जीवन पद्धतीचा विचार आहे, असा विचार हा आपण प्रतिपादित केला पाहिजे. शेती खाली आणतो आहोत आणि हे मिशन सुरू केल्यापासून 13 लाख हेक्टर आपण आणलेली आहे. आता अजून 12 लाख हेक्टर आपण पुढच्या 2 ते 3 वर्षात आणणार आहोत आणि आपला प्रयत्न आहे की त्याच्यानंतरचा टप्पा हा 50 लाख हेक्टरकडे आपल्याला जायचा आहे. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आचार्य देवव्रत म्हणून राज्यपाल आले आहेत, हे नैसर्गिक शेतीतले एक्सपर्ट आहेत. देशामध्ये नैसर्गिक शेतीचं जे मॉडेल आपल्या राज्यपाल महोदयांनी तयार केलं आहे ते बघण्याकरता विदेशातनं देखील लोक येतात. कुठलंही गोष्ट बाहेरून न आणता सगळ्या गोष्टी या आपल्याच शेतीमध्ये तयार करून आणि त्यातनं अधिक उत्पादकता कशी घेता येईल याचं एक सुंदर मॉडेल त्यांनी तयार केलंय, तेही आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. कधी आसमानी संकट असतं तर कधी निसर्ग कोपल्यामुळे त्या ठिकाणी अतिवृष्टी होते, कधी अवर्षण होतं. अशा परिस्थितीमध्ये देखील शाश्वत शेती कशी करता येईल, वातावरणाच्या बदलाचा सामना करणारी शेती आपल्याला कशी करता येईल, याकरता नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना आपण सुरू केली आणि या संपूर्ण आपल्या पश्चिम विदर्भाकरता ही योजना आपण लागू केली. पहिल्या टप्प्यामध्ये 4000 गावांमध्ये ही योजना लागू केली, आता 6000 गावांमध्ये ही योजना आपण लागू केलेली आहे. आणि या गावांमध्ये शेती ही वातावरणातल्या बदलाचा जो परिणाम आहे तो शेतीवर होऊ नये अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. शेती शाश्वत झाली पाहिजे, उत्पादकता वाढली पाहिजे, त्या ठिकाणी जलसंधारणाचं काम झालं पाहिजे. आमच्या शेतीमध्ये सामूहिक शेतीच्या माध्यमातून यांत्रिकीचा वापर करून त्या ठिकाणी आपल्याला उत्पादन खर्च कसा कमी करता येईल हा प्रयत्न आहे. जी काही आपण उत्पादन करतो त्याला योग्य भाव मिळण्याकरता त्या ठिकाणी मार्केटसोबत लिंकेज कसं करता येईल त्याची योजना आपण तयार केलेली आहे. आपल्या ज्या प्राथमिक सोसायट्या आहेत या सोसायट्यांना मल्टीपर्पज सोसायटीमध्ये परिवर्तित करून त्यांच्या माध्यमातून एक नवीन बाजार हा कसा तयार करता येईल आणि योग्य अशा प्रकारची आपल्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाची किंमत कशी मिळू शकेल अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण सुरू केलेला आहे. आणि या सगळ्याला आता नैसर्गिक शेतीची जोड देखील आम्ही दिलेली आहे. आणि आमचा प्रयत्न असेल की पुढच्या काळामध्ये आमचं हे जे नैसर्गिक शेतीचं मिशन आहे या मिशनमध्ये आपलं जे दीनदयाल सेवा प्रतिष्ठान आहे त्यालाही आम्ही समाविष्ट करून घेऊ आणि तुम्हाला याचे एक प्रकारे प्रशिक्षक म्हणून त्या ठिकाणी जबाबदारी देऊ की ज्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना प्रशिक्षित करून आम्ही त्या ठिकाणी एक नवीन मॉडेल आपल्याला तयार करायचं आहे.
पंडित दीनदयाल यांचा एकात्म मानव दर्शन व अंत्योदयाचा संदेश आजही समाजाला प्रेरणा देत आहे. दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजातील दुर्लभ घटकांचे जीवन सुधारण्याचे कार्य पुढे चालू राहणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या या समारंभातून प्रेरणा देऊन समाजसेवा आणि स्वावलंबाचा संदेश प्रत्येकजण स्वीकारावा असा संदेश देण्यात आला आहे.